मित्रांनो, इथं पांडूच्या बंगल्यावर आलो आहे मी घरी. ही बघा, कशाला आलो आहे माहिती आहे का? तर म्हणलं मी सकाळ सकाळी त्याचा व्हिडिओ बघितला की मी ताईकडे चालू आहे आता, समधीत चालू आहे, सागर शंभू हे ती. आता तिकडं कशाला गेला XYZ त्याची त्याला माहीत असेल. म्हणलं मग ती गेल्यानंतर बाबा इथं आई वडील काय करते ते, त्यांना थोरल्या पोराचं घर दिसत नाही, त्याची लेकरं दिसत नाही, ती सून दिसत नाही, कधी मी दिसत नाही. मग आली ना ही येते ती, पण पाहुण्यासारखी येते ती, येते ती थोडी वेळ थांबत्यात पाहुण्यासारखं. तुम्हाला सांगतो एक मनाला समाधान वाटतं की बाबा आले आले, आणि लगेच जाते ते, कधीतरी एखादा दिवस राहतात. पण हिथं तुम्हाला लाईव्हमध्ये दाखवतो आता आई काय करते बघायचं का, कशी कामं चालू आहेत घरातली, जोरात कामं चालू आहेत बघा. आता आईला जाऊन मी बरंच काय बोलणार आहे, तेव्हा आईचं उत्तर काय येतंय बघा, प्रतिक्रिया काय येते. प्रियंका म्हणती जावा आता काय करतात बघा तुम्ही, कारण प्रियंकाचं म्हणणं आहे की मी आमच्या इथे ना अकॅडमी भरपूर आहेत, तर प्रियंका म्हणते मी डबे चालू करते, मला काय करमत नाही घरात, काहीतरी बसल्या बसल्या डबे देते मुलींना, तेवढे चार पैसे येतील, पण सपोर्टला आत्या पाहिजे त्या, थोडं करू लागा, हे कराय, लेकरं आहे ती ही ती. म्हणलं आईच्या विश्वासावर तू बसूच नको आणि आईकडनं कधी अपेक्षा धरू नको येईन आणि तुला काय काम करू लागन किंवा मेसचं डबं चलवून, तसलं काही तू डोक्यात घेऊ नको. तुझ्या हिमतीवर असलं तुझं तू कर, माझा सपोर्ट आहे, अगं तुझं म्हणणं आहे म्हणून, बाकी माझं काही नाही. ऐकणं अपेक्षा करू तरी आपण आईला विचारू की असं असं करायचं काय म्हणते बघूया, नक्की मनापासून बोलते का कसं बोलते ते लगे बोलण्यातनं लक्षात येईल तुमच्या, म्हणून तुम्ही लक्ष ठेवा. त्यात अजून एक सांगायचं म्हणजे आता बघा बरेच फॅन आपल्यावर प्रेम करतात, कोण कोण फॅन असे आहेत की बाबा दादा आम्ही तुमचे व्हिडिओ, आता सांगायचा उद्देश का ते सांगतो तुम्हाला, काय काय फॅन व्हिडिओ कॉल करतात आणि म्हणतात दादा हो का 42 इंची TV, त्याला तुमचा व्हिडिओ बघून आम्ही नवरा बायको बघतोय, व्हिडिओ कॉल करून दाखवतात. बघितलं दादा बघितलं का बघा ही आमची पोरगी व्हिडिओ बघते, आमची बायको तुमचं व्हिडिओ बघितल्याशिवाय जेवत नाही, सारखं मोबाईल कधीच सोमादादाच व्हिडिओ येतोय. आणि असंच एक जोडपं कोल्हापूरचं आहे, तर त्यांचं नाव म्हणजे मला कॉल केला की दादा सोलापूरचे मोठे महाराज का काहीतरी तुम्हाला सांगतो ते आलेत आमच्याकडे, तर ते म्हणतात की सोमादादांचं व्हिडिओ कधी बघितलं, तर त्यावेळेला मी म्हणलं अहो आम्ही त्यांचं पहिल्यापासून व्हिडिओ बघतो, आम्ही त्यांचं बिग फॅन आहे. तर लगेच मला कॉल केला, म्हणले अहो इथं आमच्याकडे सोलापूरचं म्हणजे महाराज आले तर ते तुमचं नाव घेतात. तर म्हणलं माझ्याकडे सोमादादाचा नंबर आहे म्हणून कॉल केला खात्रीसाठी, म्हणलं बोला छान वाटलं वगैरे. तर दादा म्हणले एक रिक्वेस्ट करू का? बोला म्हणले. तुमचं काय चार्ज असेल ते घ्या, पण माझं नाव तुमच्या व्हिडिओमध्ये घ्या. अरे म्हणलं चार्ज कशाचा, लोक एवढ्या लांबनं येऊन माझ्याकडं मदत मागतात, एवढं सपोर्ट करतो यूट्यूब चॅनलला हे ते, मी त्यांच्याकडनं कधी रुपया घेतला नाही. पदरने मी त्यांना सांभाळतो, पण कधी रुपयाची अपेक्षा केली नाही. मोठे मोठे प्रॉब्लेम सॉल्व्ह करून दिले यूट्यूबचे, मोनाटायझिंग असो नाही तर ग्रोथिंग असो किंवा काही असो, पेज असो काही किंवा डिमोनो चॅनल झालेला असो, कधी रुपयाची अपेक्षा नाही. तुमचं नाव घ्यायला त्यात काय तर म्हणलं, म्हणले घ्या मग नाव. मग त्यांनी मला नाव सांगितलं, व्हॉट्सअपला पाठवलं, शीतल वेटकरे म्हणून कोल्हापूरचे आहेत. आणि तुम्हाला सांगतो त्यांचं मिस्टरांचं नाव विनायक दादा, विनायक विटकरे असं त्यांचं नाव आहे. तर 2 दिवस झाले ते व्हिडिओ बघतात, त्यांच्या बायकोला सांगतात आज आपलं नाव येईन, आज आपलं नाव येईन. हे त्यांना एक आनंद असतो की नाव घेतल्यानंतर. पण त्या नावापेक्षा तुम्ही जी मला सपोर्ट करताय, जी म्हणताय की बाबा आम्ही तुमचे बिग फॅन, त्यातच मला त्या तुमच्या समाधानापेक्षा इथं मला जास्त समाधान झालं. आणि असं तुम्ही प्रेम करत राहा. खूप प्रेम करतात माझ्यावर काही लोक, एवढी तर अशी की बाबा विचारूच नका, एवढं कॉल येतात. पण त्यांची इच्छा होती की नाव घ्यायची. बरं आता नाव घेतलं तुमचं, कसं वाटलं तुम्हाला? आज जरी तुम्ही व्हिडिओ बघत असला तरी सकाळ सकाळ व्हॉट्सअपला पण मेसेज आला, दादा आज तरी नाव घ्या, आम्ही रोज व्हिडिओमध्ये बघतोय. शीतल विटकरे, शीतलताई आणि विनायक दादा, विनायक विटकरे. तर असं त्यांचं कुटुंब आहे, छान आहे. आणि पहिल्यापासून व्हिडिओ बघतात आपलं कोल्हापूरचं आहे. तर त्यांचं आता नाव घेतलं, म्हणलं फोटो पाठवा, फोटो लावतो थंबनेलला. <laughs> पाठवतो बोलले होते पण नको म्हणलं चला. तर आता विषयावर येऊ आपण. इकडं आई काय करते दाखवतो तुम्हाला. आता म्हणजे घरामध्ये कोणच नाही बरं का, हे बघा घरात कोणच नाही. इकडे हे पांडूचं बेडरूम आहे, हे बघितलं, बेडरूममध्ये पण काय नाही. आणि इकडं आहे ती आपलं ऑफिस आहे. आणि आई काय करते लाईव्हमध्ये तुम्हाला मी दाखवतो. इकडं ऑफिस आहे हे. इकडं शंभू सागर असते ते, बघितलं का? हे म्हणजे तुम्हाला सांगतो आता लाईट अंधार आहे. तर चला आई दाखवतो तुम्हाला. हे किचन आहे. राधूची शाळा सुटली, राधूला घेऊन आलोय.
ए लाटून घ्या बाटून घ्या.
आता ओमला आणायचंय. काय करते या?
कसं ते
कसं जोरात काम चालू या.
मग आता नाही का ती गेली या, ती हाय बाई इथं, होय का?
हा
हाय का इथं? ती गाण्याला गेली, शूटिंगला गेली.
ती प्रियंका म्हणते डबे चालू करायचे मला.
काय कर की म्हणा मग.
डब डब पण मग ती आत्यानी रोज आलं पाहिजे स्वयंपाक करू लागाय.
येते की, येते की, खरंच येते.
हा खरं का? ती म्हणती मेसचं डबं आता तिथं अकॅडमीत नाही, मुली राहतात आपल्या शेजारी बऱ्याच आहे, जवळजवळ 700-800 मुली असतात असं समजे लाईनच आहे.
हां
रोज ये मला पण येतात, रोज शेकाय बसाय उठाय.
हो
तर तिला म्हणतात की ताई तुम्ही डबे चालू करा, आम्ही तुमच्याकडनं डबे घेऊ. तर ती नादवली जरा, मग ते डबे चालू करते.
हो
पण तिचं म्हणणं असं आहे की मला करू लागायला आत्याने आलं पाहिजे, 2 लेकरं 3 लेकरं आहे ते.
हां येते की.
बळच म्हण नको.
बरं नाही, खरंच येते.
एकदा चालू डबं केल्यावर आपलं कसं का तिकडं असं ना लेकरांना उपाशी आपल्या विश्वासावर असते ते बाहेरची लेकरं, त्यांना ही करून जमत नाही.
नाही नाही, नुसतं प्रियंका सांग चालू कर म्हणून लगे आली ती. कवापासून चालू करायचं?
हा
कवापासून चालू करायचं?
चालू आहे, चालू करायचं तर
पिवडीला घेईन आणि येईन तुझं.
ती म्हणती आधी आत्याला विचरा,
हा,
म्हणलं चाललो आईकडं म्हणून तुझ्याकडं आलोय.
बरं झाली का आला तर.
आणि हो का इकडं बघा, ही टाकी दिसते पाण्याची, त्या पलीकड ओमची शाळा आहे. आता तुम्हाला ही एक चक्कर मारून दाखवतो. ही असं पाठीमागं कशी जाळी टाकली, असं कंपाऊंड केलंय, बघितलं का? कंपाऊंड केलंय. तर आई तर लगेच तयार होते बाबा, का हिडो पुरतं म्हणते काय की, बघितलं असं केलं. आईला म्हणलं डब द्यायचं तर होय म्हणते, काय नाही अडचण म्हणते मला तर. बघितलं बाबा असं जाळे मारून माझ्या बाटूला पळत आला माया मागं, बघितलं. चला आईकडे अजून फिरशी एकदा, काय म्हणते बघू, खात्री करून घ्यावं आणि तिची प्रियंकाची गाठ घालून द्यावं. होय ग, काय करते मग?
हा,
तिकडे ये मग.
कवा कवा येऊ?
आ यायचं आता आणि ती प्रियंका संग बोल की मग.
येते थांब की मग, ते एवढे कपडे वाळायला घालते मी, येते तुझ्या संग. का आता घरी कोण नाही?
जमतंय ती ये आणि ती बघ कसं आहे काय, प्रियंका काय म्हणते काय नाही.
मी आता तुझ्याकडेच येशील म्हणलं कपडे पिळावा आणि जावं.
हा
एकदा गेलं मग माघार नाही लवकर येऊन मग.
तेवढं आहे. तर आईचं तर म्हणणं आहे बाबा की येऊ शकते, करू शकते, करायला लाव प्रियंकाला, घ्यायला लाव डबे, मी करू लागते. आता ती दोघीच काय असेल ते ठरवते. तर ठीक आहे मित्रांनो, चला. तर आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता तुम्हाला मी कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही म्हणता तुम्ही कपडे हे घेऊन कुठं चालला होता, सांगतो. आम्ही निघालो होतो पण ॲक्च्युली व्हिडिओ टाकला आणि ते इकडं मी जेवण द्यायला आलतो, शिल्लक राहिलं दूध वगैरे. तर त्यावेळी आई म्हणली का देतो, तर म्हणलं बाहेर चाललो आहे जरा आम्ही. त्या टायमाला आई म्हणली की बाबा अरे हे उद्याच्या शूटिंगला हे जायचे ती समधीच, मी पण एकटीच आहे, ही ती मागं राहिलं, तू जा कुठं जायचं तिथं, आज जाऊ नको. म्हणून काल कुठं जायचं होतं तिथलं कॅन्सल केलं आणि सांगितलं की बाबा असं तसं पण उद्याच्या रविवारच आहे संडे, तर राधू शाळा बुडन. पुढं सांगितलं की बाबा 2 दिवसांनी लेट येतो आहे, मग आज हे शूटिंगला गेले संध्याकाळी येतील किंवा उद्याच्याला येणार आहेत, हे उद्या आले की आम्ही जाणार आहे कुठं जायचं तिथं. म्हणून काल पूजा आणि आई डायरेक्ट घरी आलते.
की बाबा आम्ही गेलो नाही खात्री करण्यासाठी, पण कशाला नाही नको जाऊ म्हणलं, मग केलं कॅन्सल. तर आम्ही जाणार आहे उद्याच्याला. काल कुठं जायचं होतं तिथं अचानक त्यांचा पण पुल्यांचा मूड हाफ झाला की अचानक येतो येतो म्हणलं, एकाही नाही म्हणलं, पैजच लागली होती, पण काय आता बरं असं चला. तर आईला घेऊन मी जाणार आहे खालच्या घरी आणि प्रियंकाचं आणि आईचं कसं ठरतंय काय बघूया, तुम्ही पुल्या ब्लॉगमध्ये बघा.